केंद्रीय पंचायत राज्य मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी वाडा तालुका व कपिल पाटील फाउंडेशन यांच्यामार्फत तालुक्यातील दुपारेपाडा येथे मोज पंचायत समिती गण व आबिटघर जिल्हा परिषद गट येथे महिलांसाठी भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांमध्ये प्रचंड प्रतिसाद व उत्साह पाहायला मिळाला. वाडा तालुक्यातील दुपारेपाडा येथील अवधूत कंस्ट्रक्शन दुपारे फार्म हाऊस येथे या मेळाव्याचे सकाळी अकरा वाजल्यापासून आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात भारतीय जनता पार्टी वाडा सोशल मीडियातर्फे महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिला विश्वकर्मा योजना, आयुष्यमान भारत योजना, महिलांसाठी किसान सन्मान योजना, स्वयं रोजगार आदी योजनांचे ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. मोदी सरकारच्या आयुष्यमान भारत कार्ड योजनेत महिलांची नोंदणी करून रुपये पाच लाख पर्यंत मोफत वैद्यकीय उपचार केले जातील याची माहिती या मेळाव्यादरम्यान देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती पाहायला मिळाली. मेळाव्यामध्ये सुरेल संगीत भजन नाट्य कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांना कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भावाची बहिणीला भेट म्हणून साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. दरम्यान येत्या दोन दिवसांमध्ये वाडा तालुक्यातील दहा हजार महिलांना केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साड्यांचे वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती सुयसहायक नंदकिशोर कापसे यांनी यावेळी दिली. यावेळी पालघर जिल्हा लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकुमार पाटील, भिवंडी लोकसभाचे नेते योगेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नरेश आकरे, ओबीसी आघाडीचे अध्यक्ष महेश आळशी, जिल्हा कृषी आघाडीचे सरचिटणीस राजेश रिकामे, भारतीय जनता पार्टी वाडा तालुका मंडळ अध्यक्ष मंगेश पाटील, तालुका सरचिटणीस रोहन पाटील, माजी सरचिटणीस मनीष देरकर, महिला आघाडीच्या अध्यक्षा अंकिता दुबेले, माजी सभापती अश्विनी शेळके, माजी पंचायत समिती उपसभापती मेघना पाटील, ओबीसी आघाडीचे अध्यक्षा संदीप दुपारे, कुणबी सेना तालुका प्रमुख प्रल्हाद शिंदे, कुणबी सेना सरचिटणीस ज्ञानेश्वर पाटील, सोशल मीडियाचे अध्यक्ष अतुल वेखंडे, कृषी आघाडीचे सुरेश पाटील, सुयश सहाय्यक नंदकिशोर कापसे तसेच अनेक भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न झाला आहे.
त्या महिलांची संख्या बघितल्यानंतर हे पोट भरून महिला म्हणजे काय? महिला म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवान आणि ला म्हणजे लाजवंती अशी महिला आज इथे एकत्र आहे. काहीही करू शकतो. महिला म्हणजे काय? वार नाही तर ती तलवार आहे, ती समशेरची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही तर ती एक धगधगती अंगार आहे. ही स्त्री म्हणजे धगधगती अंगार आहे. खरोखर महिलांबद्दल बोलावं, त्या महिलांशिवाय म्हणजे सांगतात ना, पुरुषाचं कर्तृत्व आणि स्त्रीचं समर्पण याची गोळाबेरीज म्हणजे संसार, आणि संसार या दोघांनी होत असतो. खऱ्या अर्थाने ज्ञान, महिला म्हणजे काय तर ज्ञान, कर्म आणि भक्ती याचा त्रिवेणी संगम म्हणजे महिला. जी
महिलांच्या संपूर्ण उत्कर्षासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे आणि त्या दृष्टीनं मोदीजींनी जी पावलं उचललेली आहेत, अनेक योजना आपल्यासाठी आणलेल्या आहेत. महिला सक्षम झाली तर घर सक्षम होतं. महिला जी ते काही कमवते ती ते कमवलेलं संपूर्ण आपल्या घरासाठी खर्च करते. हा अनुभव सगळ्या सगळ्यांना आहे. पुरुष खर्च करतात त्यापैकी निश्चित थोडा हिस्सा ते बाहेर काहीतरी खर्च करतात, पण महिला संपूर्ण ते संपूर्ण ती तिने कमवलेले पैसे आपल्या घरासाठी खर्च करते. आणि म्हणून महिला सक्षम झाली तर संपूर्ण घर सक्षम होतं, समाज सक्षम होतो. म्हणून मोदीजींनी महिलांसाठी विशेष असं वेगवेगळे पॅकेजेस आणलेले आहेत. आज आपण पाहत आहात.